नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की जे मागच्या व्हिडिओजमध्ये आपण शेणखत बनवलं होतं ते मित्रांनो आपल्या झाडामध्ये कसं वापरायचं, अजून याची चांगली पद्धत सांगणार आहे की कशा प्रकारे शेणखत आपल्याला झाडात वापरायला पाहिजे जेणे की आपल्याला मॅक्सिमम रिझल्ट्स मिळू शकतात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे मित्रांनो तो आहे की तुम्हाला जे पण शेणखत वापरायचं आहे ते फुल्ली डिकम्पोज वापरायचं आहे. अर्धवट तयार झालेलं शेणखत कधी पण तुम्हाला झाडात वापरायला नाही पाहिजे. आता दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, जे तुमचं खत दिसलं पाहिजे ते एकदम डार्क असं ब्राऊन दिसलं पाहिजे, अजून असं ड्राय अजून सॉईल लाईक स्ट्रक्चर दिसलं पाहिजे. मागे तुम्हाला मी जसं फोटो दाखवलं तसं ते तुमचं खत तयार झालेलं पाहिजे आणि तेच तुम्हाला वापरायचं आहे. तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, जे पण ताजं शेणखत असते म्हणजे जसं ताजं शेण असेल किंवा हाफ डिकम्पोज शेणखत ते झाडात कधीच नाही टाकायचं. त्यांनी फायदा तर काही नाही होत मित्रांनो, झाडाला नुकसान होऊन जाते आणि झाड खराब पण होतात. तर ताजं शेणखत तर कधीच झाडाला टाकायला नाही पाहिजे. चौथ्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, शेणखत जे आहे त्याला समजा <clears throat> bad smell येत असेल, त्याला खराब वास असेल आणि ते खूप असं गरम म्हणजे हीट वगैरे असेल त्याच्यात मित्रांनो, तर हे पण शेणखत तुम्हाला वापरायचं नाही आहे, याला डिकम्पोज करूनच वापरायचं आहे, यानी पण झाडं खराब होऊ शकतात. पाचव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, याला दरवेळेस वापरल्यानंतर पाणी नक्की टाकायला पाहिजे. सहाव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, आता कसं वापरायचं असते तर जी मेथड 1 आहे मित्रांनो ती 2 ते 3 इंची माती आपल्याला जसं कुंडीत लावलेले झाड असतील तर 2 ते 3 इंचीची आपल्याला माती काढून घ्यायची आहे वरची. जसेच मुळं दिसतील त्या मुळाच्या आजूबाजू तुम्हाला शेणखत चांगल्याने स्प्रेड करून टाकून द्यायचं आहे आणि मग जी माती आपण काढली होती 1 ते 2 इंचीची ती माती परत त्याच्यात आपल्याला कुंडीमध्ये टाकून द्यायची आहे आणि मग चांगल्याने आपल्या झाडाला पाणी देऊन द्यायचं आहे. आणि मग दुसरी मेथड जी आहे मित्रांनो ती सॉईलमध्ये पॉटिंग मिक्स तयार करणं. जसं कोणत्या पण कुंडीमध्ये आपण नवीन झाडं लावत असाल तर त्याच्यासाठी जसं सॉईलचे पॉटिंग मिक्सवर मी व्हिडिओज बनवून ठेवले आहेत तर ते व्हिडिओजला तुम्ही नक्की पाहू शकता. तर मग जसं आता सॉईलची पॉटिंग मिक्स बनवत आहे मित्रांनो तर त्याच्यात तुम्हाला शेणखत वापरायला पाहिजे, ही दुसरी मेथड आहे. जसं तुम्ही 70% मित्रांनो म्हणजे 70% तुम्ही नॉर्मल गार्डन सॉईल म्हणजे माती घेतली, काळी माती जी आहे ती, आणि त्याच्यात 30% म्हणजे 30% मित्रांनो तुम्ही जे आपलं शेणखत आहे ते मिक्स केलं. मी या दोघांचं मिक्स करून तुम्हाला याच्यात झाडं लावायला पाहिजे. तर ही मेथड 2 होती पॉटिंग मिक्सची. मेथड 1 होती डायरेक्टली आपलं ॲप्लिकेशनची म्हणजे झाडात कसं टाकायचं असते. आता सातव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो की कंपोस्ट तुम्हाला डायरेक्ट असं रूट्सला म्हणजे ते स्टेम्प, सॉरी रूट्स नाही, जी आपली मुख्य म्हणजे अशी मधातली जी स्टेम्प आहे त्याला डायरेक्ट कंपोस्ट नाही लागलं पाहिजे, त्याच्या अवतीभोवती टाकायचं जेणे की ॲब्झॉर्प्शन चांगलं होईल. डायरेक्ट त्याच्या जी फांदी आहे झाडाची म्हणजे मेन स्टेम्प आहे त्याच्यावर डायरेक्टली नाही टाकायचं कधी पण. आठव्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो, 6 ते 8 इंचीचा पॉट आहे त्याच्यात तुम्हाला 1 ते 2 चमचे टाकायचे आहे.
जास्तही घेऊ शकता, नुकसान तसं होत नाही. फुल्ली डिकम्पोज शेणखत वापरत असाल तर फायदा होईल, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं. 9व्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो. 9व्या नंबरचा म्हणजे हे त्याच्याच कंटिन्युएशनमधले पॉईंट्स आहे की 10 ते 12 इंचीचा जसं पॉट असेल त्याच्यात तुम्हाला 4 ते 5 चमचे टाकायचे मित्रांनो. आणि मोठे असे कुंड्या असतील, जशी ही कुंडी आहे, तर याच्यात तुम्ही एक पूर्ण आपली मुठ्ठी टाकू शकता. अजून याच्यापेक्षा जे मोठ्या कुंड्या असतात तर त्याच्यात मित्रांनो 2 ते 3 आपण हातभर जे शेणखत आहे ते त्याच्यात टाकू शकता. आणि मित्रांनो आता जमीनसाठी पाहून घेऊ काय करायचं आहे. बिग पॉट्सचं मी तुम्हाला सांगितलं 3-4 मुठ्ठी तुमच्या झाडाला चांगल्याने खत टाकून द्या. मग ग्राउंडसाठी आता काय करायचं असतं, जमिनीतले लागलेले झाडं, समजा लहान झाड असेल तर त्याला 1 ते 2 मुठ्ठी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. मीडियम लेवलचं झाड असेल तर 3 ते 4 टाकून द्यायचं आहे. आणि फ्रूट्सचे झाडं असतील म्हणजे फळाचे झाडं आहे मित्रांनो, तर त्याला 1 ते 2 किलो तुम्हाला टाकायचं आहे. अजून त्याला चांगल्याने स्प्रेड म्हणजे चांगल्याने फैलवून टाकून द्यायचं आहे. जे पण त्याचं मुळाचं एरिया आहे तिथे रूट्सचा जो एरिया आहे मित्रांनो तिथे चांगल्याने तुम्हाला फैलवून टाकून द्यायचं आहे. 1 ते 2 किलो खत वापरायचं आहे फळांच्या झाडांसाठी. तर हे झालं फळांच्या झाडासाठी म्हणजे फ्रूट्स ट्रीसाठी. 10व्या नंबरचा पॉईंट आहे मित्रांनो गॅप. तर गॅप कशी सोडायची आहे, नॉर्मल जे प्लांट्स टाकत असाल त्यांना खतं, जे पण सगळे नॉर्मल प्लांट्स आहे तर त्यांना तुम्हाला 20 ते 25 दिवसात खत टाकायला पाहिजे. जे फ्लावरिंग प्लांट्स आहे म्हणजे फुलाचे झाडं आहे त्यांना मित्रांनो दर 15 ते 20 दिवसात तुम्हाला खत टाकायला पाहिजे. जे पण मित्रांनो व्हेजिटेबल्स म्हणजे भाजीचे झाडं आहे त्यांना तुम्हाला दर 15 दिवसापैकी खत टाकायला पाहिजे. आणि जे पण मित्रांनो तुमचे फळाचे झाडं म्हणजे फ्रूट ट्रीज आहे त्यांना तुम्हाला मित्रांनो 1 महिन्यातनं किंवा 45 दिवसातनं 45 डेजमधनं एकदा खत टाकून द्यायची आहे. अजून मित्रांनो याला जास्त नाही वापरायचं शेणखताला, जेवढी अमाऊंट आहे तेवढंच वापरायचं, ओव्हर यूज याची करायची जास्त गरज नाही आहे. मग 11व्या नंबरचा पॉईंट आहे सीझन वाईज पाहून घेऊ मित्रांनो. समर मार्च ते मे महिन्यात कसं वापरायचं, याला कमीच वापरायचं असते, लेस क्वांटिटीमध्ये यूज करायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला मॉर्निंग किंवा इव्हनिंगमध्ये तुम्हाला टाकायला पाहिजे. टाकल्यावर पाणी नक्की टाकाल उन्हाळ्याच्या याच्यात, नाही तर झाडांना थोडंसं म्हणजे गरम वाटते ते. मग गॅप असली पाहिजे मित्रांनो 25 ते 30 दिवसाची. आणि बेस्ट कोणासाठी असते उन्हाळ्यात टाकण्यासाठी झाडं, इंडोर प्लांट्स आहे, सक्युलेंट अँड हार्डवूड स्टेमचे जे झाडं असतात ते. अजून मित्रांनो आता मान्सूनचं पाहून घेऊ. आता मित्रांनो पाहू पावसाळ्यात कसं वापरायचं असते. जून ते सप्टेंबर बेस्ट सीझन असतो मित्रांनो शेणखतला वापरायला, ते आहे पावसाळ्याचा. पावसाळ्याच्या याच्यात तुम्हाला मॅक्सिमम शेणखत तुमच्या झाडाला टाकायला पाहिजे. गॅप मित्रांनो 15 ते 20 दिवसाचं, छोटीशीच गॅप ठेवायची 15 ते 20 दिवसाची. बेस्ट कोणत्या झाडासाठी असते, व्हेजिटेबलचे, भाज्यांचे झाडं, फुलांचे झाडं, फळांच्या झाडांसाठी. अजून मित्रांनो जेव्हा खूप जास्त पाऊस पडत असेल तेव्हा तुम्हाला शेणखत अवॉइड करायचं आहे टाकणं. अजून मग विंटरसाठी पाहून घ्या ऑक्टोबर टू फेब्रुवारी, तर लाईट डोसेस ठेवायचा आहे मित्रांनो. 30 ते 40 दिवसाचं गॅप ठेवायचं आहे. बेस्ट प्लांट जे लिफी असतात म्हणजे जे झाडं याचे असतात, पानांचे झाडं, त्यांच्यासाठी बेस्ट असतात. विंटर्सचे व्हेजिटेबलसाठी, अजून फुलांसाठी चांगलं असते मित्रांनो विंटरमध्ये खत टाकणं. मग मित्रांनो बेस्ट रिझल्टसाठी 12वा नंबरचा पॉईंट आहे. बेस्ट रिझल्टसाठी मित्रांनो शेणखतला आपण वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खतसोबत मिक्स करून टाकू शकता, यानी मॅक्झिमम रिझल्ट्स मिळेल.
गांडूळ खत अजून शेणखत मित्रांनो, अजून किचन वेस्ट कंपोस्ट हे सगळे खतं घरच्या घरी कसे बनवायचे याच्यावर मी व्हिडिओ आधीच टाकून ठेवला आहे, डिटेलमध्ये सांगितलं आहे सोपे पद्धतीने घरच्या घरी हे सगळे खतं कसे तयार करायचे ते पण व्हिडिओज नक्की पहा. आता मित्रांनो एंड स्क्रीन येऊन जाईल थोड्या वेळाने, तर तिथे तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओ येऊन जाईल, तर त्याला क्लिक करून त्या व्हिडिओजला नक्की पाहाल. तर अशा प्रकारे मित्रांनो शेणखत आपल्याला आपल्या झाडांमध्ये वापरायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा, तिथे झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे. धन्यवाद.